कवनो सो काज कठीण जगमाही, जो नाही होई तात तुम पाही. अर्थात जगात असं कुठलंही कठीण आणि अशक्य काम नाही जे भगवान हनुमानजी करू शकत नाही. नमस्कार, मी मुकेश पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतो तुमच्याच आवडत्या हिंदी मराठी यूट्यूब चॅनल Funjoymentमध्ये. मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा एका नवीन ठिकाणी जाणार आहोत. आज वार आहे शनिवार. आपण आज जाणार आहोत पुण्यातील Bhosari येथे असलेल्या श्री सालासर बालाजी हनुमान मंदिरात. हे जे प्रमुख जे मंदिर आहे ते आहे राजस्थानमधील चुरू जिल्ह्यातील सालासर गावात आणि ती जी मूर्ती आहे ती सालासरमधील स्वयंभू मूर्ती आहे. परंतु या ठिकाणी अतिशय हुबेहूब तशाच मूर्ती असलेलं मंदिर पुण्यातील Bhosari गावात बनवण्यात आलं आहे. तर आपण आज त्या मंदिराला भेट देण्यासाठी जाणार आहोत.
तर आपण आता Bhosari MIDCत असलेल्या सालासर हनुमान मंदिरात येऊन पोहोचलेलो आहोत.
श्री राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने. सब सुख लहे तुम्हारी सरना, तुम रक्षक काहू को डरना. जय श्रीराम. मित्रांनो, आपण आता फायनली येऊन पोहोचलेलो आहोत भोसरीमधल्या सालासर बालाजी हनुमान मंदिरात. आजूबाजूचा परिसर मी तुम्हाला सर्वात आधी दाखवतो. खूप अतिशय सुंदर असं मंदिर आहे मित्रांनो. तुम्हाला पूर्ण मंदिराचं आणि मी दर्शन करवणार आहे. चला तर जाऊया. त्याआधी तुम्हाला मी मंदिराच्या आजूबाजूचा परिसर या ठिकाणी दाखवणार आहे. हे जे समोरची बाजू दिसते ते जे आहे समोरचं ते प्रमुख मेन गेट आहे. त्या गेटातून आपण आता आतमध्ये एंट्री केलेली आहे आणि आतमध्ये एंट्री केल्यानंतर ते समोर जे दिसत आहे ते राम मंदिर आहे आणि राम मंदिराच्या समोरच हे छोटं जे आहे ते हनुमान मंदिर या ठिकाणी हे आपल्याला बघायला मिळतं. त्याच्यानंतर आता आपण प्रमुख ज्या ठिकाणी आलेलो आहोत श्री सालासर बालाजी हनुमान मंदिरात, त्या मंदिराचे मी तुम्हाला आता दर्शन करवणार आहे. चला तर मग जाऊया.
सालासर बालाजी मंदिर भगवान हनुमानजींच्या भक्तांसाठी असलेलं अतिशय धार्मिक स्थळ आहे. हे ठिकाण राजस्थानमधील चुरू जिल्ह्यात असून जयपूर बिकानेर महामार्गावर स्थित आहे. वर्षभरामध्ये असंख्य भारतीय भक्त हनुमानजींच्या दर्शनासाठी सालासर धाम येथे येत असतात. दरवर्षी चैत्र पौर्णिमा आणि आश्विन पौर्णिमेला या ठिकाणी यात्रेचे आयोजन केले जाते. भारतातील हे एकमेव असे मंदिर आहे ज्यामध्ये हनुमानजींना दाढी आणि मूछ दाखवण्यात आलेली आहे. कारण यामागील कारण असे आहे की त्यांनी त्यांच्या भक्ताला याच रूपामध्ये स्वप्नात दर्शन दिले होते. सालासरमध्ये येणाऱ्या सर्व भक्तांसाठी श्री बालाजी मंदिराच्या माध्यमातून आणि श्री हनुमान सेवा समितीद्वारा व्यवस्था केली जाते. या ठिकाणी राहण्यासाठी धर्मशाळा देखील आहेत. या ठिकाणी अशी मान्यता आहे की केवळ नारळ मात्र बांधल्याने भक्तांच्या सर्व इच्छा बालाजी महाराज पूर्ण करतात.
त्या भक्तांची राजस्थानच्या सालासर बालाजी मंदिरात येथे भेट देण्याची इच्छा असते, परंतु ते लांब असल्याकारणाने ते जर त्या ठिकाणी जाऊ शकत नसतील तर त्या भक्तांसाठी पुण्यातील Bhosari या ठिकाणी हे मंदिर उभारण्यात आलेले आहे. भक्तगण या ठिकाणी येऊन देखील सालासर बालाजी हनुमानजींचे या ठिकाणी येऊन दर्शन घेऊ शकतात. आता आपण मंदिरात जाऊन या ठिकाणचे जे पुजारी आहेत नरेंद्र पारिकजी त्यांच्याकडून सालासर बालाजी हनुमानजींबद्दलची माहिती थोडक्यात जाणून घेणार आहोत.
जय सिया राम, जय श्री बालाजी की। आज हम महाराष्ट्र के पूना नगर में Bhosari MIDC के अंदर श्री सालासर बालाजी मंदिर में हैं। यह सालासर बालाजी का मंदिर अभी अयोध्या के राम मंदिर के दिन ही स्थापना हुई है 22 जनवरी 2024 को, और इसको अभी हनुमान जयंती का पर्व आ रहा है 12 अप्रैल 2025, दूसरा हनुमान जन्मोत्सव है और 12 अप्रैल को 2025 को ही यह हनुमान जन्मोत्सव मनाया जाएगा। और इसके साथ ये मंदिर मतलब अद्भुत महाराष्ट्र का नंबर 1 मंदिर अभी बना है। इसके अंदर मंगलवार शनिवार को बहुत ज़्यादा भीड़ होती है, बहुत पब्लिक आती है, बहुत भक्त आते हैं जिनकी मनोकामना पूर्ण होती है। इसके पीछे कहानी यह है कि यहाँ के मतलब राजस्थान के और हरियाणा के बहुत भक्त आते हैं। उन्होंने मन में इच्छा हुई कि एक सालासर बालाजी का मंदिर होना चाहिए। वो लोग हमेशा सुंदरकांड है, हनुमान चालीसा का पाठ करते थे घर घर जाकर, तो उनकी मनोकामना के लिए वो सोचते थे कि कभी हमारा सालासर बालाजी का मंदिर बनेगा। तो 2001 के अंदर ये धीरे धीरे काफिला चालू हुआ भक्ति का, सुंदरकांड हनुमान चालीसा का। करते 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 ऐसा हुआ कि 2018 के अंदर बालाजी महाराज की कृपा ऐसी हुई कि यहाँ के Bhosari के पहले आमदार विलास राव सेठ ने यहाँ पे ये भूमि पूजन करवाया और सालासर बालाजी महाराज की भूमि पूजन के साथ ही प्रतिष्ठित मंदिर बना। मंदिर के साथ ही 2018 से यह भूमि पूजन होके 2024 तक पूर्ण कार्य हुआ और 22 जनवरी 2024 को जिस दिन रामलला अयोध्या के अंदर विराजमान हुए, उसी दिन यहाँ पे भी पुणे के अंदर Bhosari के अंदर श्री हनुमान जी महाराज बालाजी सरकार यहाँ पे विराजमान हुए। और जैसे ये मंदिर एक प्रेरणा का स्रोत है राजस्थान के अंदर सालासर बालाजी महाराज, वहाँ से इनकी ये अद्भुत लीला प्रारंभ हुई। और वहाँ पे ही दादी समाज जो पूरे राजस्थान के अंदर ब्राह्मण समाज में गिना जाता है, वो भांजों के रूप में मोहनदास जी महाराज है। मोहनदास जी को सालासर बालाजी ने दर्शन दिए थे और दर्शन देने के बाद ही सालासर के अंदर आके विराजमान हुए। और विराजमान होने के बाद बहुत ही मतलब वहाँ पे इच्छा पूर्ण बालाजी का मंदिर भी माना जाता है, जो भी भक्त जाता है उसकी इच्छा पूर्ण होती है। तो वहाँ से यहाँ पुणे में भक्तों ने कहा कि सालासर बालाजी का मंदिर बनना चाहिए और भक्तों की और भगवान की कृपा हुई कि आज Bhosari के अंदर MIDC के अंदर हमारा सालासर बालाजी का मंदिर बन के खड़ा हो गया।
तर आत्ताच आपण नरेंद्रजी पारीख यांच्याकडून श्री सालासर बालाजी मंदिर राजस्थान येथील माहिती जाणून घेतलेली आहे. तर माझी देखील सर्व हनुमान भक्तांना विनंती आहे की हा व्हिडिओ आत्ताच तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवा आणि पुढील महिन्यात येणाऱ्या हनुमान जयंतीला या मंदिराला नक्कीच भेट द्या आणि हनुमानजींची कृपा नक्कीच प्राप्त करून घ्या. या दिवशी या ठिकाणी अनेक भजन कीर्तनाचा कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात येते. यासोबतच या ठिकाणी आपल्याला भगवान गणेशजी, शंकर पार्वती, खाटूश्यामजी बाबा, विठ्ठल रुक्मिणी तसेच दुर्गा मातेचे देखील मंदिर आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. तसेच सुंदर सुंदर नक्षीकाम केलेले कोरीव खांब देखील आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. त्यानंतर सुंदर नक्षीकाम केलेला, कोरीव काम केलेला गोल घुमट आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो आणि त्याला बांधलेले सुंदर असे मनमोहक झुंबर आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. हनुमानजींचे दर्शन घेऊन झाल्यानंतर खाली उतरून आपण समोरच असलेल्या प्रभू श्री रामचंद्रांच्या मंदिरात जाऊन प्रभू श्री रामचंद्रांचे, माता सीतेचे, लक्ष्मणजींचे तसेच डावीकडे असलेल्या श्री गणेशजींचे आणि उजवीकडे असलेल्या भगवान विश्वकर्मांचे आपण या ठिकाणी दर्शन घेतले. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि या पवित्र ठिकाणी नक्कीच एकदा भेट द्या आणि हा व्हिडिओ इतर लोकांपर्यंत देखील नक्की पोचवा. चला तर मग पुन्हा एकदा भेटूया एका नवीन ठिकाणी. तोवर पाहत रहा Funjoyment. धन्यवाद.